नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पुन्हा मी तुम्हाला जो आपण उन्हाळी ज्वारीचा लागवड केलेला जो प्लॉट आहे तो दाखवणार आहे. आणि हा जो प्लॉट आहे माझ्या पाठीमागे पाहून आले तुम्ही, हा अठ्ठावीस जानेवारी जानेवारी दोन हजार पंचवीसचा लागवड म्हणजे पेरणी केलेला आहे. आणि आज आहे दोन मार्च, म्हणजे पाहून घ्या तुम्ही पूर्ण एक महिना झालेला आहे, तीस दिवस झालेले आहे प्लॉटला. आणि प्लॉटची हाईट आणि पाहून घ्या किती मग मागं पाहू शकता तुम्ही किती चांगला प्लॉट दिसत आहे. आता मी तुम्हाला हा पूर्ण प्लॉट दाखवतो, हा पाहू शकता तुम्ही. आणि याची जी हाईट आहे आता ही ही माझ्या पाहून घ्या आता तुम्ही. आता मी इथं खाली सर उभा आहे, हे पाहू शकता तुम्ही. म्हणजे माझ्या कमरेच्या जवळपास आता प्लॉटची हाईट आलेली आहे. आणि याच्यावर अजूनपर्यंत एकही अळीनाशक, कीटकनाशक आणि बुरशीनाशक असा कोणताच फवारा याच्यावर झाला नाही. फक्त याच्यावर एक तणनाशक मारलेलं होतं आम्ही. आणि याला पेरणीबरोबर एक खत टाकलं होतं, जे मिश्र खत आपण पंधरा पंधरा घेतलं होतं. आणि सोबत जे आपण दुसरं पाणी दिलं त्या दुसऱ्या पाण्यात आपण याला एक युरियाचा डोस दिलेला आहे. आणि तिसरं पाणी देण्याच्या आधी आपण याच्यात एक जोडीने वही दिलेली आहे, ज्याला आपण ते डवऱ्याचे लहान लहान अठरा बोटाचे जे डवरे होतात त्याची वही दिली. आणि बस, म्हणजे याच्यावर अजूनपर्यंत एकही अळीनाशक, बुरशीनाशक किंवा कीटकनाशकचा कोणताच फवारा झालेला नाही. फक्त दोन वेळा आपण याला खत दिलेलं आहे. आणि आता याच्यावर आपण आत्ता याच्यावर फवारणी करणार आहे आपण अळीनाशक आणि बुरशीनाशकची. आणि पुंग्या प्लॉट किती मोठा, म्हणजे हाईट वगैरे सुद्धा खूप चांगली झालेली आहे. आणि सर्वच असं एक नाही की एकाच जागी तर पूर्ण प्लॉट पाहू शकता तुम्ही, एकसारखी वाढ झालेली आहे. आणि याच्यावर जो अळीचा अटॅक आहे तो सुद्धा एवढा आहे नाही पाहून घ्या आता तुम्ही. असं एकच झाड नाही म्हणजे नसल्यासारखाच आपण म्हणू याच्यावर अटॅक आहे अळीचा. आणि जे फुटवे आहे, आता मेन फुटवे असतात तर हे पहा, आता हे एकच झाड आहे आणि आता जवळपास हे तीन फुटवे काढलेले आहे, म्हणजे तीन आहे. आणि प्रत्येक ज्वारी आता फुटवे काढायला सुरुवात झालेली आहे बघा. आता हा एक धांडा आहे आणि आता हे दोन त्यांनी बाजूने फुटवे काढलेले आहे. म्हणजे जेवढे फुटवेची संख्या येईल तेवढी आपली कणसाची म्हणजे ज्वारीची जी कणस आहे त्याची संख्या वाढेल. तर अशा प्रकारे आपण हे आपलं दुसरं वर्ष आहे ज्वारीचं. मागच्या वर्षी आपण याच शेतात एकरी म्हणजे एकर एक एकर शेतात याच शेतात मागच्या वर्षी सव्वीस क्विंटल ज्वारी काढली होती. आणि आता यावर्षी आपल्याला नेमकं किती ॲव्हरेज बसते, कारण मागच्या वर्षी याच्यापेक्षा खूप पातळ म्हणजे यावर्षी खूप दाट ज्वारी निघाली. मागच्या वर्षी बी थोडंफार पातळ निघाला होतो, कारण की उगवण क्षमता खूप कमी झाली होती मागच्या वर्षी. तर आता यावर्षी ॲव्हरेज किती लागतो हे पाहणार. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.